हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण एक छोटा संवाद म्हणजेच डायलॉग किंवा कन्व्हर्सेशन, डायलॉग किंवा कन्व्हर्सेशन म्हणजेच संवाद बघणार आहोत. फक्त 4 लाईन्स आहेत, पण संवाद कसा बनवायचा आणि कसं ॲक्च्युअल बोलायचं हे गरजेचं आहे, म्हणून असे छोटे संवाद निश्चितच पाहत जा, जे मी मध्ये मध्ये अपलोड करते. करूया सुरुवात. अश्विन आणि महेश यांचा संवाद आहे. अश्विन म्हणतोय, मी तुझं पुस्तक उधार घेऊ का? महेश म्हणतोय, हो घ्या हे पुस्तक. अश्विन म्हणतोय आभार, आणि त्यावर महेश म्हणतोय काही हरकत नाही. बस इतकाच संवाद आहे. करूया आपण मग इंग्लिशमध्ये कसं बोलायचं ते पाहूया. आधी अश्विन याचं स्पेलिंग आपण कसं करणार? अश्विन तर अ म्हटल्यावर ए घ्यायचा आहे ऑफकोर्स. श, शरदातला श, तेव्हा आपण SH घ्यायचा आहे. वी, इथे डब्ल्यू किंवा व्ही, पण युजली डब्ल्यू घेतात. ईचा उच्चार आहे वी म्हणून. ईचा उच्चार इंग्लिशमध्ये अक्षर आहे आय, अक्षर म्हणजे ते वॉवल स्वर आहे आय, आणि न एन, अश्विन असं स्पेलिंग बनलं. आता वाक्य आहे, मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का? वाक्य म्हणण्यापेक्षा प्रश्न आहे, घेऊ का कशा पद्धतीचा प्रश्न आहे? उत्तर काय येईल? हो घ्या येईल किंवा नाही येईल. हो किंवा नाही असं सांगणारा प्रश्न आहे. कसा प्रश्न आहे? येस ऑर नो अशा टाईपचा प्रश्न आहे. येस ऑर नो क्वेश्चन, हो किंवा नाही असं सांगणारा प्रश्न असताना वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्ब म्हणजेच सहाय्यकारी क्रियापदाने करायची. प्रश्नाची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने करायची. आता इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणजे काय ते सांगते परत. तुमचं पुस्तक उधार घेऊ का? उधार घेऊ का याचा अर्थ विचारतोय मी आत्ता घेऊ का? हां, आणि घेऊ का अशी परमिशन मागतोय एक प्रकारे, बरोबर? परमिशन मागतोय ना, घेऊ का मी? मग त्यावेळेला आपण युजली सुरुवात करतो मे, ह्या मॉडल वर्ब पण त्याला म्हणतात, मराठीत त्याला सहाय्यकारी क्रियापदच म्हणतात. मे याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Modal verb. Modal verb म्हणजेच मराठीत सहाय्यकारी क्रियापद. त्याने सुरुवात करायची मे. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता जो असेल तो घ्यायचा. आता इथे मी घेऊ का म्हणजेच कर्ता काय आहे तर मी, म्हणजे इंग्लिशमध्ये I, may I. उधार घेऊ का? उधार घेणं यासाठी क्रियापद आहे, ते क्रियापद मुख्य नंतर घ्यायचं, मेन क्रियापद, मुख्य क्रियापद त्यानंतर घ्यायचं. बॉरो, मे I borrow. तुमचं युअर, May I borrow your पुस्तक, book. May I borrow your book? आणि प्रश्नचिन्ह, कारण तो प्रश्न आहे. May I borrow your book? कुठच्या टाईपचा प्रश्न झाला? Yes or no question. May I borrow your book? मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का? ओके. खाली काय म्हणतोय महेश? हो, घ्या हे पुस्तक. हो, आपण महेशचं स्पेलिंग आधी बनवूया. म एम, म म्हणजे म अधिक अ, अ म्हणजे इंग्लिशमधला स्वर घ्यायचा ए, म. हे म्हणजे ह, इंग्लिशमधलं अक्षर एच, ए म्हणजे मराठीत करताना ह अधिक ए असा उच्चार होईल ना, तसं इंग्लिशमध्ये ई घ्यायचा वॉवल म्हणून. हे श, शरदातला श म्हटल्यावर SH, Mahesh spelling तयार झालं. हो, सरळपणे येस एकच शब्द आहे. घ्या हे पुस्तक, घेणं टेक म्हणून क्रियापद घेतलं टेक. हे धिस, पुस्तक book. Take this book. Take this book कुठच्या प्रकारचं वाक्य झालं? आज्ञार्थी, म्हणजेच इंग्लिशमध्ये म्हणताना म्हणायचं इम्परेटिव्ह. त्यावेळेला रचना कशी करायची? पहिलं क्रियापद घ्यायचं आणि पुढे जे ऑब्जेक्ट कर्म असेल, काही वस्तू असेल ती पुढे घ्यायची. क्रियापद टेक घेतलं, पुढे this book घेतलं. This book का घेतलं? हे म्हणजे हातात आहे ते देतोय अशा अर्थी असल्यामुळे धिस जवळचं आणि एक पुस्तक म्हणून this. Take this book. Okay. परत अश्विन म्हणतोय आभार. बस, आभार याला अगदीच कितीही तुम्ही लिहू शकता. Thanks म्हणा किंवा thank you म्हणा, thank you very much म्हणा, thanks a lot म्हणा, काहीही लिहू शकता इथे आभार म्हणून. आणि महेश म्हणतोय काही हरकत नाही. काही हरकत नाही म्हणजेच एकतर आपण म्हणू शकतो नो प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम नाही, किंवा आपण म्हणू शकतो नो मेन्शन, नो मेन्शन म्हणू शकतो. मेन्शन करण्याची गरज नाही, बोलण्याची गरज नाही, काही हरकत नाही. डोंट वरी, काळजी करू नका. It's okay असंही म्हणता येईल. It's okay असंही म्हणता येईल. ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
यातलं काहीही कसंही आपण त्या अर्थी म्हणू शकतो. ओके, झाला संवाद. इंग्लिशमध्ये वाचते. May I borrow your book? Yes, take this book. Thanks. No problem, no mention, it's okay. काहीही हां यातलं. आता महत्त्वाची टीप, खूप इम्पॉर्टंट टीप. टिप्स ज्या मी आत्ता सांगते त्या जे मी स्पोकन इंग्लिश क्लासेस घेते त्यामध्ये या पहिल्या ह्याच्यात मॅडम येते एक आमच्या, रश्मी मॅडम म्हणून. त्या रश्मी मॅडमनी विचारलेला डाऊट होता. ती शंका क्लिअर करताना मला क्लिक झालं की ही आयडिया बेस्ट आहे, खूप चांगली आहे व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगण्यासाठी. का चांगली आहे? कारण हा जो त्यांनी विचारलेली जी शंका होती ती अगदी कॉमन आहे, भरपूर जणांना ती शंका निश्चितच पडत असेल. म्हणून मी ठरवलं की ती शंका या याच्यात मॅडमना thanks सांगून स्पष्ट करावी. Rashmi madam, thank you very much. तुमच्या त्या डाऊटमुळेच या व्हिडिओमध्ये ती शंका क्लिअर करण्याचं मला एक कल्पना सुचली. प्रश्न होता रश्मी मॅडमचा, मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का? आता इथे का का इंग्लिशमध्ये आपण युजली काय म्हणतो, हे मी इथे लाईन आखते कारण इथे आपला संवाद संपलेला आहे. ही ॲडिशनल टीप मी खाली सांगते. इंग्लिशमध्ये का याला आपण व्हाय असं म्हणतो, बरोबर? का व्हाय, WHने सुरुवात करतो. मग त्यांची शंका की इथे जर का हा शब्द आला आहे, ज्याचा अर्थ इंग्लिशमध्ये व्हाय हा दुसरा शब्द आहे इंग्लिशमधला, तर व्हायने सुरुवात ह्या प्रश्नाची का नाही करायची? अगदी परफेक्ट प्रश्न आहे. का असूनही आपण व्हायने सुरुवात का केली नाही? त्याचं उत्तर असं आहे की जेव्हा आपण प्रश्न वाचतो, मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का, ह्या प्रश्नाला आपल्याला उत्तर म्हणून काय मिळू शकतं? जर विचार केला तर उत्तर फक्त दोनच मिळतील. एकतर तो दुसरा माणूस म्हणेल की हो घ्या, किंवा तो दुसरा माणूस म्हणेल की नाही, सॉरी. बस, ह्याहून जास्त पलीकडे काही दुसरं उत्तर आपल्याला अपेक्षितच नसतं आणि मिळणारही नाही आहे. जेव्हा येस नो मी सांगितलं त्याआधी, येस नो टाईपचा जेव्हा प्रश्न असतो त्यावेळेला आपण WH अशा शब्दांनी सुरू होणारे जे प्रश्न असतात तसे नाही बनवत, त्यांचा अर्थ वेगळा असतो, काय तो खाली सांगते. पण येस नोने सुरुवात करताना आपण नेहमी हेल्पिंग वर्ब म्हणजे सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा घेतो आणि ही रचना जी मगाशी सांगितली तशी करतो. रचना कशी करतो? सहाय्यकारी क्रियापद अधिक सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक मुख्य क्रियापद मेन वर्ब, त्याच्या पुढे बाकीचं. ही रचना येस नो, हो किंवा नाही उत्तर मिळेल अशा प्रश्नांसाठी. आता या व्हाय WHवाले जे प्रश्न असतात त्यांचं वेगळा अर्थ असतो. एक उदाहरण सांगते मराठीत की समजा मी विचारलं, तुला उशीर का झाला?
हां, असा प्रश्न, तुला उशीर का झाला? आता तुला उशीर का झाला या प्रश्नावर समोरची व्यक्ती काय उत्तर देणार आहे? कारण सांगणार आहे काहीतरी. हो झाला किंवा नाही झाला असं नाही म्हणणार आहे, तर काय सांगणार आहे? कारण देणार आहे की बाबा ट्रॅफिक होतं किंवा माझ्या घरी प्रोग्रॅम होता, अजून काही होतं म्हणून मला उशीर झाला. सो कारण सांगेल. जेव्हा आपण असं दुसरं उत्तर अपेक्षित करतो, फक्त हो आणि नाही नाही, तर काहीतरी त्यातून आणखीन आपल्याला सांगितलं जातं, असं जेव्हा असतं, आता व्हायमधून कारण सांगितलं जातं, असं जेव्हा असतं तेव्हा आपण WH वाले प्रश्न बनवतो. तुला उशीर का झाला याचं कसं होईल मग WH वाला प्रश्न? का झाला हा शब्द पहिला घेणार आपण. व्हाय का झाला आहे अशा अर्थी आहे तो, वर्तमानकाळी प्रश्न आहे निश्चितच, म्हणून आर हे क्रियापद घेतलं वर्तमानकाळी. Why are you, तुला, why are you आणि उशीर late. Why are you late, तुला उशीर का झाला? Why are you late, तुला उशीर का झाला? उत्तर मिळतं आपल्याला काहीतरी वेगळं, हो किंवा नाही नुसतं उत्तर मिळत नाही. तेव्हा आपण WH वाल्या प्रश्नाने सुरुवात करतो. आणि मग जरी मराठी प्रश्नात जरी का असा शब्द आला तरी विचार करताना एवढाच करायचा आहे की हो आणि नाही असं उत्तर मिळणार आहे की काहीतरी वेगळं आपल्याला उत्तर मिळणार आहे. जर वेगळं उत्तर मिळणार असेल तर व्हाय वापरायचं आहे. फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर मिळू शकतं, अजून काहीही दुसरं मिळूच शकत नाही असं असेल तेव्हा तो हो किंवा नाहीवाला प्रश्न आहे. तेव्हा सहाय्यकारी क्रियापदाने एखाद्या सुरुवात करायची असते. हा डाऊट माझ्या मते बऱ्याच जणांना पडू शकतो आणि तो आज क्लिअर निश्चित झाला असेल. अजून एक आता अशीच गंमत, ह्याच डायलॉगच्या वेळेला आम्ही डिस्कस करतो. जेव्हा मी क्लास घेते स्पोकन इंग्लिशचे तेव्हा त्या सगळ्यांना मी त्यांची त्यांची काय जी इंग्लिश मनात वाक्य असतील ती म्हणायला सांगते आणि त्यामुळे ते डिस्कशन होतं. त्यावेळेला आमच्या ग्रुपमध्ये अजून एक मॅडम आहेत, वीणा मॅडम. वीणा मॅडमकडून मला अजून एक असंच कल्पना सुचली, म्हणून पहिल्यांदा आधी वीणा मॅडम तुम्हाला thanks, तुमच्यामुळे हे पुढे जे मी सांगते ते तुमच्यामुळे मला कल्पना सुचली आणि म्हणून या व्हिडिओत मी सांगते. आता काय होतं की इथेच हेच वाक्य, ह्याला त्यांचा पण डाऊट होता की त्या वाक्याला त्यांचा असा प्रश्न होता की मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का? मग may I borrow your book, borrow हेच क्रियापद का घ्यायचं? लेंड म्हणजे सुद्धा उधार घेणं आहे. लेंड हे क्रियापद बॉरोच्या ऐवजी, त्याचाही अर्थ उधार घेणंच आहे. मग लेंड का नाही घ्यायचं? May I lend your book असं का नाही म्हणायचं? आत्ता ते आणखीन स्पष्ट, त्यावेळेला मी ग्रुपला आमच्या सांगितलंच लेंड का नाही आणि बॉरो का. आता परत सगळ्यांसाठी सांगते. लेंड, समजा मी विचारलं तुम्ही मला तुमचं पुस्तक उधार द्याल का, उधार द्याल का, तेव्हा आपण म्हणतो लेंड.
Will you lend me your book? म्हणजे उधार देणं म्हणजे लेंड. दुसरा माणूस उधार देईल तेव्हा लेंड करतो. बॉरो म्हणजे मी घेते, उधार घेते दुसऱ्याकडून. सो I borrow, मी घेते उधार म्हणून. I lend, मी उधार म्हणून देते. खूप मोठा फरक आहे. खाली लिहिते मी स्पष्ट होण्यासाठी. Borrow, may I borrow your book. आधी ह्याचं लिहिते. बॉरोचा अर्थ, ओके, BORROW, borrow हे मुळात क्रियापद आहे. May I borrow your book, तुमचं पुस्तक उधार घेऊ का? म्हणजेच काय अर्थ आहे त्याचा बॉरोचा? उधार घेणे, बरोबर? उधार घेणे असा अर्थ आहे त्याचा बॉरो. आणि जेव्हा मी म्हणते lend, will you lend me your book, तू तुझं पुस्तक उधार देशील का? म्हणून या लेंडचा अर्थ काय आहे? उधार देणे. खूप फरक आहे ना दोन्ही याच्यात. उधार देणे, लेंडचा अर्थ उधार देणे, बॉरोचा अर्थ उधार घेणे. लेंडचं वाक्य मी इथे इंग्लिशमध्ये लिहिते. तू तुझं पुस्तक मला उधार देशील का? देशील का, हो किंवा नाही, परत येस नो टाईपचा प्रश्न. येस नोचा प्रश्न असल्यामुळे आपण कशी सुरुवात करणार? देशील का भविष्यकाळी आहे, भविष्यकाळासाठी आपण विल वापरतो. सुरुवात आपण विलने करणार. खाली लिहिते शेवटी will. Okay, विलने सुरुवात केली. विल नंतर कर्ता घ्यायचा तू. जसा इथे आपण मे नंतर कर्ता घेतला तसंच ते सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता. तू म्हटल्यावर will you, तू पुस्तक उधार देशील का? बॉरो मुख्य क्रियापद घेतलं. आता देणं आहे, उधार देणं म्हणजे आपण क्रियापद घेणार लेंड. Will you lend, मला, me. Will you lend me, तुझं पुस्तक your book, your book. Will you lend me your book, तू मला तुझं पुस्तक उधार देशील का? May I borrow your book, मी तुमचं पुस्तक उधार घेऊ का? Will you lend me your book, तू मला तुझं पुस्तक उधार देशील का? निश्चितच मराठीवरून अर्थ अगदी स्पष्ट झाला असेल फरक बॉरो आणि लेंडमधला. बॉरो आणि लेंड हा फरक सांगायची कल्पना मला वीणा मॅडम तुमच्याकडून सुचली. परत एकदा thank you very much. आणि का, व्हाय का नाही वापरायचं ही कल्पना रश्मी मॅम तुमच्यामुळे सुचली. Thanks to you also.
असंच आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा स्पोकन इंग्लिश क्लासच्या आमचं डिस्कशन चालताना बरेच डाऊट्स क्लिअर करताना मला आयडिया सुचतात. त्याचप्रमाणे जे तुम्ही सबस्क्रायबर्स, जे सगळेजण माझे व्हिडिओज पाहता आणि बऱ्याच शंका तुमच्या विचारता कमेंट्सच्याद्वारे, त्यातूनही मला बरेचदा व्हिडिओजसाठी नव्या नव्या कल्पना सुचत जातात. म्हणून सगळ्या व्ह्युअर्सना आणि सबस्क्रायबर्सना सुद्धा thank you very much, कारण तुमच्या कमेंट्समुळे मला बऱ्याच वेगळ्या वेगळ्या आयडिया सुचतात व्हिडिओ कसला घ्यायचा आहे त्याच्या. Thanks again to you all. आज मी थांबते. बाय.